मराठा आरक्षणासाठी Manoj jharange पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनामध्ये फूट पडलेली दिसून येत आहे. गेल्या दोन दिवसापासून Manoj jharange पाटील यांच्यावर आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. Manoj jharange पाटील यांचे जवळचे जोडीदार आणि कीर्तनकार अजय बरासकर महाराजांनी Manoj jharange पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. त्याच्या काही तासानंतरच Manoj jharange पाटील यांच्या जवळच्या सहकारी Sangita wankhede यांनी देखील Manoj jharange पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. यामुळे Manoj jharange पाटील Maratha andolan तीव्र करत असताना त्यांना आरोपाला सामोरे जावे लागत आहे. बुधवारी अजय बरासकर महाराज यांनी Manoj jharange पाटील यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करत त्यांना अध्यादेश आणि अधिनियम यातील फरक माहीत नाही, ते अधिकाऱ्यांशी खालच्या भाषेत बोलतात, त्यांना अक्कल नाही, ते लोकांची फसवणूक करत आहे, अशा प्रकारचे गंभीर आरोप त्यांनी केले. यामुळे मराठा समाजाचे खूप मोठे नुकसान झाले आहे असे देखील ते म्हणाले. याचबरोबर Manoj jharange यांच्या सहकारी Sangita wankhede यांनी देखील Manoj jharange यांच्यावर गंभीर आरोप केले. Manoj jharange कोणालाही विश्वासात घेत नाही, त्यांना शरद पवार यांचा देखील फोन येतो. शरद पवार जे सांगतात तसेच Manoj jharange पाटील करतात. पुणे शहरामध्ये Manoj jharange पाटील यांचे लावलेले बॅनर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी लावले होते असा आरोप देखील त्यांनी केला. Manoj jharange पाटील यांच्यावर झालेले हे आरोप त्यांनी फेटाळले आहे. Manoj jharange पाटील यांच्यावर झालेल्या आरोपामुळे त्यांचे समर्थक संतप्त झालेले दिसून येत आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.